अरे काय काय बोलतो तू कोणतं करणार हा.
अरे तुला एक
होय,
बोलायचं तुम्ही बी नाही आणि
आता गपचूप ते ऑपरेटर वाटलं तर तुम्ही फक्त डब्यात टायमाला यायचा, घरी झोपले तरी चालतं.
दहा टक्के देतो.
आपलं चौदा फुटाचे पुढं आहे ना तुमचं, आणि असा हात बी पुरत नाही त्याच्यावर माती.
अध्यक्ष, एक लंबा फोटो काढून घ्या. मस्त एक बातमी द्या. नाव करा ना.
आम्ही सांगितलं नाही, त्यांनी कोणी दोघांनी सांगितलं तर ऐकायचं नाही, ते चालू आहे तेच करायचं.
हो, अरे फोटो घेऊन टाकायचा.
सरपंच वर या, वर.
हा.
भया पुढं जा, पुढं जा, तिथं जा.
असं सरळ घे एक नाल्याचा मस्त.
वर या, वर या. अहो, तुम्ही इकडून येता का?
येतो ना. करा स्टार्ट.
आपल्या मंगु जळगाव या गावामध्ये S U D life foundation या आमच्या कंपनीच्या वतीने सी एस आर फंडांतर्गत अतिशय म, जलसंधारणाचा उपक्रम म्हणून या ठिकाणी राबवत आहोत. अ, कंपनीच्या वतीने या ठिकाणी आतापर्यंत साडेतीन किलोमीटरचा नाला हा खोलीकरणाचे काम पूर्ण झालेले आहे आणि अजून देखील राहिलेल्या नाल्यामध्ये खोलीकरण आपलं चालू आहे. या नाल्यामुळं शेतकऱ्यांसाठी पाणी जे वाहून जाणारं पाणी आहे ते रोखून ते जिरवण्याची कॅपॅसिटी असल्यामुळे या नाल्याचा नक्कीच भूजल पातळी वाढण्यासाठी फायदा होईल. या दृष्टीने आमच्या कंपनीच्या वतीने हे काम या ठिकाणी करण्यात येत आहे आणि हे काम होत असल्यामुळे या नाल्याच्या परिसरातील जो शेतकरी वर्ग आहे हा अतिशय उत्साही आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत असल्याचे आम्हाला या ठिकाणी दिसत आहे. आज या म, नाल्याच्या पाहणीसाठी गावची जी कमिटी आहे यांचे देखील सहकार्य आलेले आहे. नाल्या आपण पाहू शकताय की नाल्याचं खोलीकरण देखील आमच्या पाठीमागे चालू आहे. या दृष्टिकोनातून जलसंवर्धनाच्या उपक्रमामध्ये हा एक अतिशय मोठा बदल व्हावा या दृष्टीने हे काम आम्ही करत आहोत. धन्यवाद.
कोल्हे साहेब अ, बोलल्यानुसार त्यांनी जो उपक्रम हाती घेतला त्या उपक्रमाचे कामाचे आम्हाला त्यांची मदत मिळाली आणि आमचा जो नाला आहे त्यांच्या उपक्रमातून तो त्याचं काम चालू आहे. खोलीकरण पण व्यवस्थित झालेलं आहे आणि या कंपनीचं आम्हाला मोठं सहकार्य लाभलं या उपक्रमातून, जे की पाणी अडवा पाणी जिरवा असा हा उपक्रम आहे आणि या उपक्रमाचे अ, लाभार्थी आम्ही आहेत.
फायदा किती होईन तुम्हाला याचा?
याचा फायदा असा आहे की आज आमच्या विहिरीची किंवा जे दुष्काळमुक्त जे आपण म्हणतो ते आमच्या पाण्याची पातळीत वाढ होईल. भूजल पातळी जे आमच्या परिसरातला जो नाला जेवढा झाला आहे खोलीकरण तेवढे सर्व शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
आभार आभार माना, आभार SUD.
आणि या उपक्रमामुळं आणि या याचा जो फायदा आम्हाला झाला त्या त्याबद्दल एस लाईफ फाउंडेशन कंपनीचा आम्ही शेतकरी खूप आभारी आहोत.
लाईफ हे आमच्या गावात करते हे नाला खोलीकरण, याच्याबद्दल आम्ही SUD लाईफचे आभारी.
आता तिकडे जाऊ बी नका. अहो आहेत भाई, आहेत भाई, तिकडे जाऊ बी नका. हा, डिस्टर्ब करू बी नका त्यांना.
हो सरपंच, बातमी लावा, बातमी बोल लावा ना, बातमी लावा.
हा हा
नाल्यात चला ना, नाल्यात तिकडे चला, इथं नाही बातमी.
हा.